दिनांक एकतीस जानेवारीच्या रोजी नगरमधील सावडी येथील डॉन बॉस्कोकडे जाणाऱ्या रोडवरील पाच दुकाने जाळली होती. तिथे आज सकाळी कचरा वेचक ज्या महिला आहेत त्या गेल्या होत्या. <clears throat> तर तिथला जो मालक होता त्या मालकाने त्या तीन महिलांना मारहाण केली, रॉडनी मारलं. <clears throat> दिवसभर त्या महिला घाबरून घरात बसल्या होत्या. आज संध्याकाळी, कारण ते एक विशिष्ट समाजाचे लोक होते मारणारे, आज संध्याकाळी जेव्हा दलित दलित समाजातील नेते आले आणि त्यांना ॲडमिट केलं संध्याकाळी आठ वाजता आणि मग पुढील कारवाई सुरू झालेली आहे. आता या ठिकाणी आपण या ठिकाणी पाहू शकतो. <clears throat> अजूनही या महिला इथं या सगळ्या कचरा वेचक महिला आहेत, त्या घाबरलेल्या आहे. काय झालं होतं मावशी सकाळी? तुम्ही दिवसभर काय ॲडमिट केलं नाही?
ह्या आपल्या बाया याचायला गेल्या तिथं सात वाजता गेल्या, काय अंधारात गेल्या नव्हत्या सकाळी.
सकाळी? हां हां
तिथं तो माणूस होता, तर तिथं त्यांना दिसलं जळालेलं, तर बारीक डबडे डुबडे याचायला त्या म्हणले भाऊ येचू का, तर तो भाऊ म्हणला येचा.
हां हं, हं, हं,
त्यांनी येचू दिलं. याचल्याच्या नंतर त्यांनी लगेच रॉड उचलला आणि लगेच मारायला लागला त्यांना डायरेक्ट.
हं,
मग त्याचं पहिलं काय गेलं होतं ते त्यांनी कॅमेऱ्यात बघायचं ना, कोणी नेलं कोणी नाही.
हं, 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 हं,
मग डायरेक्ट ह्या बायांना मारलंय मारलं तर असं नाही चापट दोन चापट देऊन सोडलं असतं, डायरेक्ट रॉड घुसवला पायामध्ये, जनावरावाने ढोपाट टाकल्या.
हं, हं.
मग त्याला एवढं वाटत होतं, त्यांनी पोलिसांच्या ताब्यात द्यायचं होतं ना बायांना आमच्या.
मग तुम्ही आज सकाळी घडलेली घटना आणि आत्ता सा बरं
इथं सिव्हिलला आले होतो तक्रार द्यायला आणि त्यांना सिव्हिलला ऍडमिट केलं नाही, त्याच्यावर काही नाही, पर नाही केली.
बरं आणि पोलीस स्टेशननी पण कारवाई नाही केली?
परत घरी आणलं त्यांना.
बरं
घरी आणल्याच्या नंतर मग त्या झोपून होत्या, इतकी रडत होती बाई, ते बघून आमचा पूर्ण दिवस तिथं गेलेला आहे.
बरं बरं
मग त्याच्यानंतर आता केलंय.
मग आपले आपले
मग आता त्या माणसाला तर काहीतरी झालंच पाहिजे.
मग आपले समाजाचे नेते आले, मग त्याच्यानंतर मग हे प्रकरण तुम्ही हँडल केलं इथं.
हा, इकडं बाया बिया आल्या, मग जमल्या सगळ्या बाया सगळे, हा पोरं आले, माणसं आले सगळे, मग झालं ते.
हे आमचे सगळे म्हणजे चांगले नेते आले, पोरं आले, पोरांनी काय केलं, जमा केलं त्यांना. तेव्हा माहिती झालं, मग तेव्हा त्यांनी कारवाई तिथून पुढं कारवाई केली.
आता पोलीस पण आलेले या ठिकाणी.
आणि तिथले लोक पण म्हणले होते का म्हणे ह्या माणस माणसाला बायाला मारायचा अधिकार नाही, हे धरून दे तर तुझ्यावर कारवाई होईन.
बरं
तर ते म्हणे मी कुणाला भेट नाही, मी भेट नाही म्हणे, कुणाला काय करायचं ते करू दे म्हणे, घेऊन येऊ द्या, असं बी म्हणलाय तो.
बरं हा जरा.
जाऊ डायरेक्ट आतमध्ये.
काय नाव मावशी तुमचं?
प्रमिला.
कुठं राहिलाय तुम्ही?
सिद्धार्थनगर बौद्ध वस्ती.
बरं, कुठं झाला तुमच्यावर हल्ला?
कॉटेज कॉर्नरला.
बरं, काय पूर्वीची दुश्मनी वगैरे होती का काही?
काहीच नाही.
मग कोणी मारणारे काय ओळखता तुम्ही?
हा.
कोण, नाव काय?
नाव त्यांना एवढं नाही सांगता येणार.
अल्ताफ शेख आहे.
हां
अल्ताफ शेख.
हां
ते त्याचं दुकान जळालेलं आहे तिथं खाली हिरा हिरा पेरलेस नाही का तिथं.
हां हां तिथं हां तो ब ह्याचे चार गाळे दुकान जळले तो. हां
हा, ते चार गाळे दुकान जळाले खाली
यांना विचारा तुम्ही ते
हां
खाड्यामध्ये.
कोणी जाळले
हां हां हां
त्यांच्या संग बोलायला मला लय घाबरत.
बरोबर, ठीक आहे, ठीक.
त्यांना.
तुम्ही काय काम करता ताई?
आम्ही कागद वेचायला जातो.
कागद वेचायला जाता तुम्ही.
हा.
काय नाव तुमचं?
ज्योती दीपक गोडके.
बरं, आणि क किती वाजता झाला तुमच्यावर हल्ला?
आमच्यावर ना आठच्या दर दरम्यामध्ये त्यांनी मारला आम्हाला.
आणि तुम्ही तिथं काय भंगार गोळा करत होते का?
हा, ते जळालं होतं.
हां.
आम्ही गेलो ते तिकडं प वळालो, चाललो होतो, तो तिथं बसलेला होता.
हां हां हां
आम्ही त्याला पाहिलं होतं, पण आम्ही त्याच्याकडे लक्ष नाही दिलं. आम्हाला वाटलं कोणी पण बसलेला असेल नाही का.
हां हां
तो डायरेक्ट आम्ही गेलो आणि ते बघायलाच लागलो नुसतं.
हां हं.
तो डायरेक्ट आला रॉड घेऊन आणि इतकं रॉड खाली मारत राहिला. म्हणे काय घेतलं? आम्ही म्हणलो काय नाही घेतलं. आम्ही पळायला लागलो, तो पळू पळू आमच्या मागं मारायला. हिरा पॅलेस पशी खाली त्याची ते गोडन दुकान जळाले ना तिथे.
बरं, ठीक ठीक. हं. ठीक.
तर माझ्या माझा बी पी लो झाला, मला घाबरट आली नाही का. तरी पण मला मारत होता. मी पूर्ण गाळ झालते. मला असं सुधरत नव्हतं, पळायचं देखील सुधरत नव्हतं. मा ही पळाली साईडला, मी पळाले साईडला.
हं. हं, हं.
पण तिला
हं.
तिला मी एक जागेवर बसले, पण मी थोडी पुढं गेले, वापिस आला.
हं.
वापिस आला आणि दुकानापुढं मी नाही का गेले, तर मी पळायला लागले नाही का त्याला पाहून.
हं.
त्यांना सांगा ना, पाय रोड घातला त्याने माझ्या.
पायावर रॉड घातला आणि सांगतो मी त्याची, ते आता घेणारच ना.
काय तर करताय का?
तर सांगते ते सगळं मला माहिती आहे, आपण गेलो होतो.
कॉलेजला इंटर कॅज्युअलिटी मधून बोलून घ्या ना फिमेल इंटर्न. येतील येतील.
त्यांना नंतर सांगतेच ना सगळं. सगळ्या अंगाला मुक्का मार आहे तिच्या, मुक्का मार.
ठीक आहे.
आणि
कविता
घोरपडे.
हां.
तर यांना मारित होते तर मी भेटले होते.
बर.
मी लय दलदलीत फसले.
बर, किती वाजता ती झाली घटना ही?
ही आठच्या दरम्यान, आठच्या दरम्यान हा.
हां, संध्याकाळी आत्ता. बरं.
तर दोन वाजता बाहेर निघाले त्या दलदलीमधून.
बर.
मग मी रोडला पळाले, मग घरी आले.
बर,
भंगारवाले म्हणजे हेच झाले.
झालं, ठीक. हं? तुम्हाला काय लागलं का?
नाही नाही, मी दलदलीमध्ये फसले होते.
ती चिखल दाखव ना का, दलदलीत फसली होती.
बरं.
हिला ओढून काढले त्यांनी साडीला, तर रुडीचे कपडे काढले, साडी फेडली होती ना तुझी त्यांनी.
बरं.
हा.
चलो, ठीक. हां.
आज या ठिकाणी सकाळी एक घटना घडली. जो एक तो अल्ताफ व त्याचा बाप, जो हे लांडे लोक माझच चाललेले आहेत, यांनी ज्या गोरगरीब कचरा वेचन करणाऱ्या बायांना म्हणजे एक मारून टाकण्याच्या हिशोबाने त्यांनी मारहाण केलेली. या गोरगरीब आपला कचरा उचलतात व ते त्याच्यावर पोट भरतात, तर त्यांनी इतकी मारहाण केली. आम्ही आत्ता पाहिलं, त्यांना या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. तर माझी एक मागणी आहे की त्याच्यावर तीनशे सातप्रमाणे ॲट्रॉसिटी, विनयभंग हे कलमाप्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे व ही नीच प्रवृत्ती ठेचून काढली पाहिजे, अशी मी या आपल्या माध्यमातून विनंती.
येड्या बाप.
मी अंकुश चंद्रकांत मोहिते, राहणार सिद्धार्थनगर. आज सकाळी आमच्या परिसरातील कष्टकरी गोरगरीब महिला या काटो कॉ कॉटेज कॉर्नर या ठिकाणी आपल्या नेहमी रोजच्या नेहमीप्रमाणे आपलं भंगार वेचण्यासाठी गेल्या असता तिथं काही अप्रवृत्तीच्या लोकांनी, काही एका त्यांना विशिष्ट समाजाच्या लोकांनी त्यांना या ठिकाणी जबर अशी मारहाण करण्यात आलेली व त्यांच्यावर अशी न- दहशत निर्माण केलेली आहे की त्या महिला अक्षरशः सकाळी प्रकरण झालेलं आहे ते सकाळपासून भयभीत होऊन आज प- संध्याकाळपर्यंत त्या घराच्या बाहेर काही निघल्या नाही. त्यानंतर जसे आम्हाला या ठिकाणी प्रकरण घडले, त्या आपल्या वस्तीतल्या काही समाजकार्य करणाऱ्या तरुणांनी त्यांना या ठिकाणी सिव्हिल या ठिकाणी आणलं असता हा सर्व प्रकार उघडकीस आला. तुम्ही म्हणतो अशा नीच प्रवृत्तीच्या अशा हिरव्या सापांना वेळीच ठेचलं नाही तर या हे हिरवे साप शहरात घुसून शहराची नासधूस करण्यामध्ये या ठिकाणी ते मोठी यंत्रणा राबवत आहे. मी त्यांना आपल्या माध्यमातून चेतावणी देतो की इथून पुढं असा हल्ला किंवा अशी कुठलीही प्रकारची त्यांनी केलेली कृती ही कदापि खपून घेतली जाणार नाही व मी प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतो की या महिलांना योग्य ते न्याय या ठिकाणी मिळण्यात यावा. त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार व विनयभंग असे ज्या ते त्यांनी कृत्य केलेले आहे याच्या त्याच्यामध्ये ॲक्टनुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करून याच्यावर चांगली अशी कडक अशी कारवाई करण्यात यावी व इथून पुढं अशा कुठल्याही प्रकारला याला आळा बसेल ह्याची प्रशासन नोंद घ्यावी, नाहीतर मग आम्हालाही जशास तसं उत्तर देण्यामध्ये आम्ही समर्थ आहोत अशी याच्या ठिकाणी नोंद देतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.